इतिहासात घडलेल्या घटनांमुळे प्रत्येक किल्ल्याला त्याची एक ओळख मिळाली आहे. पण काही किल्ले असे आहेत की त्यांच्यावर काही महत्त्वाच्या घटना घडल्याच नाहीत आणि घडल्या असल्यास इतिहासाने त्याची नोंद घेतली नाही. असे अनेक किल्ले आज विस्मृतीत गेले असून उपेक्षित आहेत. अशा अनेक गडांपैकी एक गड म्हणजे bhivgad उर्फ भीमगड. आज आपण अशाच रायगड जिल्ह्यातल्या एका अपरिचित किल्ल्याला भेट देणार आहोत. पण कधी कधी अशा छोटेखानी किल्ल्याला भेट दिल्यानंतर तिथे असलेल्या वास्तू, मग त्या पाण्याच्या टाक्या असो किंवा तिथे कातळात खोदलेली गुहा. एकेकाळी ह्याच किल्ल्यावर असलेल्या पाण्याच्या टाक्या इथल्या माणसांची ताण भागवत असेल. गडाची उरलेली तटबंदी आणि शेवटचा श्वास घेणारे प्रवेशद्वार हे सर्व बघून मन गहिवरून येते. एकेकाळी स्वराज्यात ताट मानेने उभा असलेला हा किल्ला आज अपरिचित आहे. मनोज भाऊ जरा हळू हा, रिस्की पॅच आहे भरपूर. भावानो जरा इकडे आला तर जरा सांभाळू ना, कारण की हा एकच रिस्की पॅच आहे, बाकी काय किल्ला सोपाच आहे. शिवसकाळ मित्रांनो, कशा आहात सर्व मजेत ना? मी Vishal Mane आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पूर्वीच्या काळी दळणवळणासाठी घाटवाटांचा उपयोग केला जायचा आणि त्याच घाटवाटांच्या रक्षणासाठी संरक्षण ठाणे म्हणून किल्ल्यांची निर्मिती केली होती. तसंच परकीयांचं जर आक्रमण झालं तर काही काळापुरतं त्यांना थांबवून ठेवण्यासाठी आणि संदेशवहनासाठी गड किल्ल्यांचा उपयोग केला जायचा. अनेक घडामोडी प्रत्येक किल्ल्यावरती घडल्या असतील, पण ह्या किल्ल्यावर देखील काही ना काही घडामोडी घडल्या असतील, पण त्याचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचला नाही आहे. तर ह्याचं एक भौगोलिक स्थान बघता हा किल्ला टेहाळणीसाठी असावा. तर हा अपरिचित किल्ला राहिलेला आहे. भरपूर जणांना ह्या किल्ल्याविषयी माहिती माहीत नाही, पण आज आपण ह्या किल्ल्याला भेट देणार आहोत आणि ह्या किल्ल्याविषयी इतिहास असेल नाहीतर याचं भौगोलिक स्थान नक्कीच जाणून घेणार आहोत. चला मग आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. शिवसकाळ मित्रांनो, सकाळचे 5 वाजलेत आणि मनोज येऊन थांबला आहे बस स्टॉपच्या इथे सावरकर नगरच्या. तर मला थोडासा उशीर झाला आहे. एक वस्तू होती ती सापडत नव्हती, म्हणजे लॉक, हेल्मेट लॉक. तर ते हेल्मेट लॉक शोधण्यात वेळ गेला. तर मनोज आता थांबला आहे तिकडे आणि भिवगडला निघालो. इथून माझ्या मते 70 ते 75 किलोमीटर अंतर असेल भिवगडला पोचण्यासाठी. तर आता आपण जाऊन मनोजला भेटू, कारण की आज आपली बाईक नाही, मनोजच्या बाईकने निघालो आहे. गेली 15 ते 20 मिनटं आपला भाऊ इथे येऊन उभा आहे, माझ्यासाठी वेट करतोय. जय शिवराय.
जय शिवराय सर.
काय मग कसं वाटतंय?
एकदम भारी.
पहिलाच ट्रेक आहे तुमचा?
पहिला ट्रेक आहे.
भाऊ एक्सायटेड आहे फुल, आणि पहिल्याच ट्रेकला त्याला मी 15 ते 20 मिनटं थांबवलं आहे. ह्याच्या पुढे असं होणार नाही, पहिल्यांदा झालं आहे. हेल्मेटचं लॉक शोधत होतो तुमच्या, हेल्मेटसाठी लॉक नसतं तर मग पुढे प्रॉब्लेम झाला असता. तर चला मग आता भेटू आपण डायरेक्ट भिवगडाच्या पायथ्याशी. आपल्या आयुष्यातली पहिली मोहीम काय असते ते आपल्या भावाच्या चेहऱ्यावर दिसत होते. अशाच उत्साहात आमचा पहाटेचा प्रवास सुरू झाला आणि चौक येथे जाऊन पोचलो. तोच रस्ता पुढे karjatला जातो. तिथूनच काही अंतरावर 5 ते 6 किलोमीटर अंतर पार करून गडाच्या पायथ्याचे गाव म्हणजेच गौरकामत येथे पोचलो. तेव्हा समोरच दर्शन होते ते मारुती रायाचे आणि त्याच्या उजव्या बाजूला गडाच्या सोंडेसारखा भाग खाली पायथ्याला उतरतो. तिथूनच आपला गडावर जाण्याचा प्रवास सुरू होतो. फायनली 1 ते 1.5 तासाचा प्रवास करून गडाच्या पायथ्याशी पोचलोय. हे गडाचं पायथ्याचं गाव आहे आणि इथे बाईक पार्किंग केली आहे आणि बाईक पार्किंग करूनच समोरच आपल्याला हा जो रस्ता दिसतोय हा सरळ किल्ल्यावरती जातो. आणि गौरकामत हे गडाच्या पायथ्याचं गाव आहे. तुम्ही जर या किल्ल्यावरती आला तर दोन्ही मार्गे येऊ शकता, एक वदप गाव आणि एक गौरकामत. तर गौरकामत हा पूर्वीचा मार्ग आहे. तर जेव्हा तुम्ही केव्हा किल्ल्यावरती आल तर ह्याच रूटने या, कारण गौरकामत ह्या मार्गाने आल्यानंतर हा पूर्वीचा मार्ग आहे आणि इथून आल्यानंतर आपल्याला गडावरती जेवढे अवशेष आहेत ते सर्व पाहायला मिळतात. नुकताच पावसाळा संपला आणि गडावरची हिरवीगार चादर आता थोडीशी सोनेरी दिसायला लागली. दऱ्याखोऱ्यातून गुंगवणारा हलकासा गार वारा आणि समोरच दिसणारा bhivgad, किती भारी ना. 5 मिनिटच झाले आपण किल्ल्याची चढाई सुरुवात केली. आपण येताना ह्या मार्गाने आलो. इकडे चपेटदान मारुतीचं मंदिर होतं या साईडला आणि ह्या वाटेने आपण किल्ल्यावरती आलो. इथे आल्यानंतर आपल्याला जे कातात कोरलेल्या ज्या पायऱ्या आहेत दोन्ही घळीच्या मध्ये, ते मी तुम्हाला दाखवतो. ह्या त्या पायऱ्या आहेत, ह्याच पायऱ्या पार करून आपल्याला आता किल्ल्यावरती जायचं आहे. बिगनर सुद्धा हा किल्ला आरामात करू शकतात, कारण की 10 ते मला वाटतं 15 ते 20 मिनिटं ह्या किल्ल्यावर जाण्यासाठी लागतात. घळीची वाट जी दाखवली मी तुम्हाला आता तीच थोडीशी अवघड आहे, बाकी मग किल्ला एकदम सोपा आहे आणि छोटा किल्ला आहे, तर बिगनर सुद्धा या किल्ल्याला व्हिजिट करू शकतात. मगाशी ज्या मी पायऱ्या दाखवल्या त्या पायऱ्यापाशी येऊन पोचलो आणि त्या पायऱ्याच्या बाजूलाच तुम्ही बघू शकता एक कातळात खोदलेलं टाकं दिसतंय आणि ह्या त्या पायऱ्या आहेत. तर ह्या पायऱ्या चढूनच आता आपल्याला किल्ल्यावरती जायचं आहे. तर ह्या टाक्यामधलं जे पाणी आहे ते पिण्यायोग्य नाही आहे, कारण भरपूर असं शेवाळं इथे जमा झालं आहे. त्यामुळे पूर्वी हे पाणी पिण्यायोग्य असावं, आत्ता सध्याची कंडिशन खूप खराब आहे. ह्या गळीतल्या पायऱ्या हेच या किल्ल्याचे आकर्षण आहे. एकेकाळी गडावर जाण्यासाठी हाच राजमार्ग असावा, पण आत्ताच्या स्थितीत तो पूर्णपणे नाहीसा झाला आहे. या काचात खोदलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या भरपूर नुकसान झालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की 1818मध्ये इंग्रजांनी जेवढे किल्ले घेतले त्या किल्ल्यांची नासधूस केलेली आहे. सुरुंग लावून पूर्ण किल्ला असेल, त्याचे तटबंदी असेल, बुरुज असतील, नाहीतर ह्या पायऱ्या असतील, त्या सगळ्या उद्ध्वस्त करून टाकलेल्या आहेत. तीच हालत ह्या किल्ल्यावरती पण आपल्याला पायऱ्याच्या बाबतीत पाहायला मिळते. घळीच्या मार्गातून वरती आल्यानंतर आपल्याला इथे दोन गुफा पाहायला मिळतात. एक ही वरच्या बाजूला आहे आणि एक खालच्या बाजूला आहे. तर इथे येताना रस्ता जो आहे खूप खराब आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता ह्या काचात कोरलेला अर्धवट पायऱ्या आहेत छोट्या छोट्या, आणि तिकडून पण येताना थोडासा रिस्की पॅच आहे. तर इकडे येताना थोडंसं सांभाळूनच आलेलं बरं आहे आणि पावसाळ्यात तर रिस्क घेऊच नका, कारण की पूर्ण असं स्लिपरी झालेलं असेल. तर आतमध्ये जाऊन बघूया काय येते. किल्ल्यावरती घळीतल्या पायऱ्या क्रॉस करून आल्यानंतर आपल्याला इथे एक शिल्प पाहायला मिळतं. हे एका वीराचं शिल्प असावं, कारण की हातामध्ये आपल्याला तलवार दिसते, इथे ढाल आहे आणि इथे हे घोड्याचं शिल्प आहे. तर इथे गावकरी असतील तर ते इथे मला वाटतं की ह्याची पूजा करत असतील. इथे आपल्याला नारळ आणि पीस ठेवलेला दिसतोय आणि इथे बाजूलाच बघू शकता तुम्ही एक कातात खोदलेली एक लेणी आहे आणि आतमध्ये वटवाघळांचा भरपूर आवाज येतो, तुम्ही बघू शकता. कातळात खोदलेल्या दोन लेण्या बघून आता आपण पुढच्या प्रवासाला निघालोय. आता आपण डायरेक्ट गडमाथ्यावरती जाऊया. गडमाथ्यावरती काय काय अवशेष आहेत ते बघूया. आणि आपल्याला आतापर्यंत एक पाण्याची टाकी लागली आणि दोन लेण्या पाहायला मिळाल्या. आता इथून पुढे किल्ल्यावरती काय काय अवशेष आहेत ते आपल्याला किल्ल्यावरती म्हणजे गडमाथ्यावरती गेल्यानंतरच पाहायला मिळेल. घळीतल्या सगळ्या पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला इथे प्रवेशद्वार लागतो किल्ल्याचा, कारण की तो आत्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे काहीतरी असं दरवाजाचं स्ट्रक्चर दिसतं आपल्याला आणि समोरच ही गडाची तटबंदी असावी पूर्वी. ही वरती आल्यानंतर इकडे अशा पायऱ्या आहेत छोट्या छोट्या, तर ह्या पायरी मार्गाने आता आपल्याला गडावरती जायचं आहे. तर मला वाटतं आत्ता 20 मिनटं झाले असतील आम्हाला किल्ल्यावरती येऊन, आणि शूट करतोय त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय, नाहीतर 15 ते 20 मिनिटामध्ये हा किल्ला कव्हर होतो, म्हणजे गडमाथ्यावर जाण्यासाठी. गडावरती जाताना या शेवटचा श्वास घेणाऱ्या पायऱ्या आणि बाजूला असणारी गडाची उरलेली तटबंदी लक्ष वेधून घेते आणि पुढे येताच गडावरील दुसरे पाण्याचे टाके लागते. हे टाकं आज पण गडावरील भटक्यांची ताण भागवते. गडावरती आल्यानंतर आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं टाकं लागतं. इथे बोर्ड पण लिहिलेला आहे अर्चना टाके क्रमांक 2 म्हणून. पुढे तुम्हाला मी दाखवतो या टाक्याची रचना कशी आहे. हे अखंड असं कातळात खोदलेलं टाकं आहे आणि ह्या टाक्यामध्ये तुम्ही बघू शकता पाणी शुद्ध एकदम पिण्यायोग्य आहे. पूर्वी देखील पिण्यायोग्य पाणी होतं आणि आत्ता पण पिण्यायोग्य पाणी आहे. दर रविवारी इथे दुर्ग संवर्धनाचं काम चालू असतं, कारण की इथे आल्यानंतर जागोजागी आपल्याला बोर्ड लावलेले दिसत आहेत आणि स्वच्छताही आढळून येते. तर इथे एक रचना अशी दिसते की हे टाकं ओव्हरफ्लो झाल्यानंतर इकडे अशा चरी खाणलेल्या आहेत आणि त्या चरीच्या मार्फत हे ओव्हरफ्लो झाल्यानंतर गडाच्या खाली पाणी कसं जात असेल, टाक्यांबद्दल विशिष्ट अशी रचना आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळते. गडमाथ्यावरती आल्यानंतर एक वाट डावीकडे जाते आणि एक वाट उजवीकडे जाते. तर पहिले आपण डावीकडे जाऊन बघूया काय काय अवशेष पाहायला मिळतात. गडावरती असं घनदाट असं रान माजलंय, सगळीकडे गवतच गवत आहे. जाताना जरा सांभाळून जावं लागेल. तुम्ही बघू शकता संपूर्ण असं गवतच गवत आहे.
गडमाथ्यावर असलेले जोत्यांचे अवशेष जरी आज गवताआड लपलेले असले तरी एकेकाळी गडावर किती शिबंदी असेल हे सांगून जाते. गडावर असलेल्या ह्या दोन पाण्याच्या टाक्या आणि त्यांची शुद्धी करण्याची रचना, तसेच एक खांब टाके आणि वाड्याच्या बाजूला असलेले मोठे पाण्याचे टाके, इथे होणारा पाण्याचा वापर या अपरिचित किल्ल्याची माहिती सांगून जाते.
आता आपण बालेकिल्ल्याच्या मध्यभागी आलो आणि इथे आल्यानंतर आपल्याला वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण असा मोठा वाडा, या किल्ल्यावरची सर्वात मोठी वास्तू हीच आहे आणि इकडे आल्यानंतर तुम्ही स्टे देखील करू शकता. दुर्ग संवर्धनाचं काम जेव्हा किल्ल्यावरती असतं तेव्हा दुर्गसेवक ह्या किल्ल्यावरती इथेच राहत असतील, कारण की इथे चूल पेटवलेली पण दिसते आणि बऱ्यापैकी ह्या किल्ल्यावरती दुर्ग संवर्धनाचं काम झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. किल्ल्यावरती येण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक गौरकामत आणि एक वदप गावातून. गौरकामत गावातून जर तुम्ही किल्ल्यावरती आला तर तुम्हाला पूर्वीचा मार्ग पाहायला मिळतो. येताना भरपूर असे अवशेष, गडाच्या पायऱ्या, घळीतल्या पायऱ्या आणि महादरवाजा हे सर्व बघायला मिळतं. जर तुम्ही वदप गावातून आला तर तिथे एक खिंड लागते. खिंडीतली जी एक वाट आहे ती डाकभैरीकडे जाते आणि एक जी वाट आहे ती ह्या किल्ल्यावरती येते. तर वदप गावातून आल्यानंतर तुम्हाला किल्ल्यावरती प्रवेश मिळतो, पण परत उतरून तुम्हाला घळीच्या पायऱ्या आणि महादरवाजा आणि त्या दोन लेण्या आहेत ते पाहायला जावं लागतं. तर जेव्हा केव्हा तुम्ही किल्ल्यावरती याल तर गौरकामत या गावातूनच या किल्ल्यावरती प्रवेश करा, तो सोपा मार्ग आहे.
शेवटी गडाची फेरी पूर्ण झाली आणि परतीचा प्रवास करण्याचा निर्णय झाला. पण गड उतार होताना गडावरील इतिहासाच्या पाऊल खुणा, स्वराज्यात या किल्ल्याचे महत्त्व काय असेल हे सर्व विचार डोक्यात तसेच घर करत होते. परतीच्या प्रवासात पावले तर जड होतच होते, पण काय करणार, पुढचा प्रवास महत्त्वाचा, तो म्हणजे नवीन दुर्गाच्या शोधात.